नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या अंकविद्या या यूट्यूब चॅनलवर. येथे आपण गणिताशी संबंधित सोपा आणि उपयुक्त ट्रिक शिकतो. आज आपण जाणून घेणार आहोत सरळ व्याजाची अंतिम रक्कम कशी काढायची ते. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया. हे बघा मित्रांनो, प्रश्न असा आहे की किरणने दसादसे 8 दराने 8,000 रुपये रक्कम 5 वर्ष मुदतीसाठी सरळ व्याजाने घेतली, तर त्याला एकूण किती सरळ व्याज द्यावे लागले? हे बघा मित्रांनो, सरळ व्याजाचं सूत्र काय असतं? मुदक भागिले 100. पण आपण ह्या सूत्राचा या गणितामध्ये उपयोग करणार नाहीत. तर हे कसं सोडवायचं बघा, काय करायचं, दर आणि ना वर्ष, म्हणजे दर काय आहे याच्यामध्ये 8 आणि वर्ष काय आहे 5, याचा गुणाकार करायचा, 8 पंचे 40, राईट. आणि याच्यामध्ये मूलधन काय आहे मित्रांनो, म्हणजे मूलधन आहे 8,000 रुपये आणि मूलधन हे नेहमी किती असतं, 100% असतं. तर काय करायचं, 100 बरोबर 8,000, तर 40 बरोबर किती? तर याचं काय करायचं, आडवा तिरपा गुणाकार करायचा. हे 8,000 वरी असं लिहायचं, 8,000 बरोबर गुणिले 40 भागिले 100, हे 0 गेले, हे 0 गेले. आता काय करायचं मित्रांनो, 80 आणि 40 यांचा गुणाकार करायचा, तर 8 चौक 32, 32 आणि हे 2 0, म्हणजे 32 आणि हे 2 0, त्याचं उत्तर आलं मित्रांनो सी. तर मित्रांनो आपण पाहिलं की गणित किती सोप्या पद्धतीनं सोडवलं. अशा अजून गणिताच्या ट्रिक्स आणि उपयुक्त टिप्ससाठी अंकविद्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि शंका कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.